आची मात्रा, कलाची मात्रा का. सादर करत आहे Shridevi Devgunde.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करावे.
आच्या मात्रेला मराठीमध्ये काना म्हणतात, पण आपण वाचन करताना आची मात्रा असेच वाचन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आ हा अक्षर लक्षात राहील व वाचन करताना प्रत्येक अक्षराला का, खा असे वाचन करायला सोपे जाईल. तर चला आपण सुरू करूया. कला आची मात्रा का, खला आची मात्रा खा, गला आची मात्रा गा, घला आची मात्रा घा, चला आची मात्रा चा, छला आची मात्रा छा, जला आची मात्रा जा, झला आची मात्रा झा, टला आची मात्रा टा, ठला आची मात्रा ठा, डला आची मात्रा डा, ढला आची मात्रा ढा, नला आची मात्रा ना, तला आची मात्रा ता, थला आची मात्रा था, दला आची मात्रा दा, धला आची मात्रा धा, नला आची मात्रा ना, पला आची मात्रा पा, फला आची मात्रा फा, बला आची मात्रा बा, भला आची मात्रा भा, मला आची मात्रा मा, यला आची मात्रा या, रला आची मात्रा रा, लला आची मात्रा ला, वला आची मात्रा वा, शला आची मात्रा शा, शला आची मात्रा शा, सला आची मात्रा सा, हला आची मात्रा हा, ळ ला आची मात्रा ळा, क्ष ला आची मात्रा क्षा, त्र ला आची मात्रा त्रा, ज्ञ ला आची मात्रा ज्ञा, श्र ला आची मात्रा श्रा.